नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. आज आठ जून आहे, सायंकाळचे सव्वा सहा वाजत आलेत आणि आज मृग नक्षत्र सुरू झालेलं आहे आणि या मृग नक्षत्राचा पहिला जो आठवडा असेल यात राज्यात पाऊस कसा राहील याचा अंदाज आपण घेणार आहोत. तर गेल्या पा सात दिवसाचा पाऊस पाहिला तर या गेल्या सात दिवसामध्ये मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर, रायगडपासून रत्नागिरीच्या काही भागांमध्ये थोड्याफार जोरदार पाऊस सरी बरसल्या. मध्य महाराष्ट्राच्या घाट विभागातही थोडाफार मध्यम ते जोरदार पाऊस झाला. अंतर्गत भागात मात्र राज्याच्या विशेष मोठा पाऊस नाही, हलक्या पावसाच्या सरी या पाहायला मिळाल्या. मग तो विदर्भ असेल, एकदम हलका पाऊस काही ठिकाणी राहिला. मराठवाड्यातही हलक्याच पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये हलक्या सरीच पावसाच्या पाहायला मिळाल्या आहेत. आणि आता इथून पुढची जर स्थिती पाहिली तर सध्या इकडे तुम्ही पाहू शकता राजस्थानकडून कोरडे आणि उष्ण वारे विदर्भाकडे पोचत आहेत आणि त्यामुळे हा आठवडा किंवा इकडे उत्तर महाराष्ट्राचा काही भाग तापमान वाढ अपेक्षित आहे. जळगाव असेल, अकोला असेल, त्यानंतर विदर्भातील भाग असेल, तापमान वाढ या वाऱ्यांमुळे होईल. तसेच काही ठिकाणी थोड्या दिवसासाठी पाऊस थांबेल आणि पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होण्याची शक्यता दिसते, कारण एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती ही आंध्र प्रदेश किनारपट्टी किंवा ओडिशा किनारपट्टीच्या आसपास विकसित होताना दिसते आणि ही राज्याच्या अंतर्गत भागाकडे पश्चिमेकडे येताना सध्या मॉडेल दाखवू लागले. यामध्ये थोडाफार बदल अपेक्षित आहे, पण सध्या सिस्टीम बनते आणि पावसाची शक्यता सुद्धा दिसते. पण त्या अगोदर राज्यात कसं वातावरण राहील पूर्ण आठवडाभर आपण पाहूयाच. तर सध्या सॅटेलाइट इमेज पाहिली तर नांदेडचे काही भाग आहेत, धाराशिवचे भाग आहेत, अहिल्यानगरचे भाग आहेत, सातारा सांगलीचे भाग आहेत, रत्नागिरीचे काही भाग, सिंधुदुर्ग गोव्याच्या भागांमध्ये थोड्याफार पावसाचे ढग दिसत आहेत. बेळगावकडे सुद्धा थोड्याफार भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. यवतमाळ आणि चंद्रपूरकडे सुद्धा ढग आहेत पावसाचे आणि नागपूरच्या आणि भंडाऱ्याच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग दाटले आहेत. या ठिकाणी उष्णता वाढल्यामुळे काही भागांमध्ये दुपारी थोडासा गडगडाट स्थानिक ढग निर्माण होऊन निर्मिती होऊन होत आहे. आणि ढगांची दिशा जर आता पाहिली किंवा छत्रपती संभाजीनगर जालन्याकडे ढग आहेत तर अशा प्रकारे दक्षिण दक्षिण पश्चिम दिशेने पुढे सरकण्याची शक्यता आहे. परिणामी जिल्हानिहाय जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, नाशिकच्या एक दुसऱ्या पूर्वेकडील भागांमध्ये, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली या ठिकाणी पाऊस किंवा कोल्हापूरचे काही भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या काही भागांमध्ये पाऊस होईल. सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, जालना, बीडच्या काही भागांमध्ये, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडाऱ्याच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. त्यातल्या त्यात जर सरी पाहिलं या पावसाच्या मुख्यत्वे तिकडे बार्शी, करमाळ्याचे उत्तर भाग, कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, शिरूर, दौंड या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता थोडी दाट आहे. त्यानंतर खटाव, त्यानंतर त्या लागून असलेला इकडे खानापूरचा भाग असेल, सांगली मिरजचा भाग असेल, तासगावच्या काही भागांमध्ये पाऊस सरी बरसण्याची शक्यता आहे. त्यानंतर इकडे कोल्हापूरच्या दक्षिणेला चंदगडच्या आसपास थोडासा पाऊस होऊ शकतो किंवा त्या लागून असलेला जो बेळगावचा भाग आहे त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चिपळूणच्या आसपास पाऊस सरी बरसतील, संगमेश्वरच्या आसपास पाऊस सरींची शक्यता ही रात्रीसाठी दिसते. गंगापूर नेवासाच्या आसपास पाऊस होईल. नांदगाव किंवा येवल्याकडे थोड्याशा हलक्या सरी बरसतील, विशेष मोठा पाऊस नसेल, थोड्याशा गावांसाठी हा पाऊस राहील. त्यानंतर जर पाहिलं तर अजून नांदेड आणि लातूरच्या सीमावर्ती भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. परभणीच्याही तुरळक ठिकाणी पाऊस सरी बरसतील. तसेच आष्टीकडे थोडाफार पाऊस राहील बीडच्या. यवतमाळमध्ये राळेगावच्या आसपास पावसाच्या सरी बरसतील. चंद्रपूरचे सुद्धा उत्तरेकडील भाग असेल, ब्रह्मपुरी चिमूरच्या आसपास थोड्याफार पावसाची शक्यता आहे. आज ब्रह्मपुरीमध्ये सर्वाधिक त्रेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पाहायला मिळालं, तर नागपूरमध्ये त्रेचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान होत आहे. नागपूर भंडाऱ्यात आता ढगाळ हवामानाचं क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलके सरी बरसतील, विशेष मोठा पाऊस नाही. आणि हा जो आठवडा जर पाहिला तर उद्या सोमवार पावसाची शक्यता आहे ती दक्षिण मध्य महाराष्ट्र, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि दक्षिण मराठवाडा, अहिल्यानगरचे दक्षिण भाग, त्यानंतर बीड, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोलीच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस सरींची शक्यता राहील. विदर्भात स्थानिक ढग तयार झाले तर थोडाफार गडगडाट अपेक्षित आहे. ही स्थिती कोकण किनारपट्टीला राहील. स्थानिक ढग तयार झाले तर थोडासा गडगडाट. उत्तर महाराष्ट्राकडे विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही, तर सुद्धा स्थानिक ढग तयार झाले तर होऊ शकतो, पण विशेष शक्यता ही उत्तरेकडे दिसत नाही किंवा विदर्भातही विशेष शक्यता दिसत नाही. पण दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात पावसाची थोडीफार शक्यता आहे. सोमवारनंतर मंगळवारचा जर अंदाज पाहिला तर मंगळवारी सुद्धा दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्याचा स लगतवर्ती भाग असेल, या ठिकाणी थोडासा गडगडाट आणि पावसाची शक्यता राहील. आणि इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही, तर सुद्धा थोडंफार बाष्प आहे, उष्णता वाढेल आणि त्यामुळे एखाद्या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती होऊ शकते, पण त्याचा अंदाज एवढ्या लवकर देता येत नाही आणि स्थानिक ढग निर्मितीचा जो पाऊस असतो तो मॉडेलही दाखवत नाही. त्यामुळे मंगळवारी या ठिकाणी विशेष शक्यता आहे आणि इतर ठिकाणचं आपण स्थानिक ढग तयार झाले तरच पाऊस होईल. विशेष मोठा पाऊस याचा अर्थ मंगळवारी इतर ठिकाणी नाही. मंगळवारनंतर बुधवारचा अंदाज पाहिला तर बुधवारी दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि विदर्भाच्या दक्षिण किंवा पूर्वेकडील काही भागांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस होण्याची शक्यता ही दिसते. याच दरम्यान दक्षिण कोकण, गोवा, उत्तरेकडील कर्नाटकचा भाग असेल, बेळगाव, विजापूर याही ठिकाणी पावसाच्या सरी बरसतील आणि सोमवारी मंगळवारी सुद्धा विजापूर, बेळगावच्या आसपास पावसाचा अंदाज हा राहील. आणि राहिलेला उत्तरेकडील भाग जसं सांगितलं की स्थानिक ढग तयार झाले तर क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल. विशेष मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता उत्तरेकडील राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये दिसत नाही.
आणि सोमवार, मंगळवार आणि बुधवार या तीन दिवसामध्ये विदर्भात अकोलापासून अमरावतीचा भाग असेल, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळचे भाग असतील किंवा इकडे जळगाव, नंदुरबारचे काही भाग असतील, या ठिकाणी तापमान वाढ होईल. साधारणतः जळगाव, नंदुरबारकडे तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचेल, तर विदर्भाच्या भागांमध्ये तापमान पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा पोहोचू शकतं किंवा त्याहून अधिक राहील. काही ठिकाणी बेचाळीस ते चव्वेचाळीस अंश सेल्सिअस जाईल. म्हणजे विदर्भात पुढील तीन दिवस उष्णतेची लाट किंवा उष्णतेच्या लाट सदृश स्थिती ही पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि सहसा जूनमध्ये असं तुमचं म्हणणं असेल की जून आला, पाऊस आला आणि विदर्भात उष्णतेची लाट का, तर विदर्भासाठी मान्सून एकतर उशिराच पोहोचतो आणि यंदा अजूनही मान्सून वारे पोहोचलेले नाहीत विदर्भापर्यंत. हवामान विभागाच्या अपडेटमध्ये थोडंसं चंद्रपूर, गडचिरोली तिकडे दाखवलं आहे हवामान विभागाने मान्सून पोहोचला, पण जसं आपण सांगितलं की अजूनही विदर्भात पाऊस पोहोचलेला नाही, त्यामुळे ही उष्णता ही होतेच. जळगाव असेल, नंदुरबार असेल किंवा विदर्भ असेल, मान्सून उशिरा पोहोचतो, त्याच्या अगोदर त्या ठिकाणी अशा प्रकारे उष्णता दिसते. आणि आपलं जे मान्सूनची लाईन आहे पालघर, ठाण्याच्या आसपासून अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड या भागातून गेलेली आहे. याच्या उत्तरेकडे अजून मान्सून वारे पोहोचलेले नाहीत आणि या ठिकाणी सुद्धा जे वारे पोहोचले ते खूप कमकुवतरित्या पोहोचले होते. थोडाफार एक दुसऱ्या दिवशी मान्सून सरी बरसल्या, पण आता पुन्हा एकदा ते वारे कमजोर झाल्यामुळे राज्यात वाऱ्याची किंवा ढगांची दिशा उंचावरील ढगांची दिशा बदललेली आहे. त्यामुळे राज्यात मेघगर्जनेसह पाऊस हा पाहायला मिळतोय. झालं बुधवारनंतर जर आपण पाहिलं गुरुवारची शक्यता, तर गुरुवारी राज्यात थोडासा पाऊस वाढताना दिसतोय. जसं सांगितलं की चक्राकार वाऱ्यांची स्थिती बनताना दिसते, त्याच्या प्रभावाने बाष्पयुक्त वारे राज्यात येतील आणि हाही पाऊस मेघगर्जनेसहित राहण्याचा अंदाज आहे. मग दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, विदर्भाच्या पूर्वेकडील भागांपर्यंत हा पाऊस गुरुवारी राहील किंवा पश्चिम विदर्भातही काही ठिकाणी पावसाच्या सरी बरसतील. आणि गुरुवारनंतर हळूहळू उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा पाऊस वाढण्याची शक्यता राहील. असं नाही की खूप मोठा होईल, पण हळूहळू याही ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होईल, काही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील, पण दक्षिणेकडे विशेष जोर राहण्याचा अंदाज आहे. गुरुवारनंतर शुक्रवार, शनिवार, रविवार या अंदाजामध्ये बदल होऊ शकतो. पण शुक्रवारी जर पाहिलं तर मराठवाडा, दक्षिण कोकण, पश्चिम विदर्भ, दक्षिण मध्य महाराष्ट्र मोठ्या पावसाची शक्यता शुक्रवारी दिसते. त्यातल्या दक्षिण मध्य महाराष्ट्र किंवा दक्षिण कोकणाकडे विशेष जोर राहील. राहिलेल्या इतर ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता शुक्रवारी सुद्धा राहील. आणि शनिवार रविवारी सुद्धा अंदाजात थोडाफार बदल होईल, कारण खूप लांबचा अंदाज झाला. आणि शनिवार रविवार सुद्धा राज्यात विविध ठिकाणी मेघगर्जनेसह सर्वच ठिकाणी तुरळक तुरळक दुसऱ्या एक दुसऱ्या भागांमध्ये सार्वत्रिक नसेल मात्र बऱ्याच ठिकाणी पावसाच्या सरी मात्र बरसण्याची शक्यता शनिवार आणि रविवारी सध्या मॉडेल दाखवत आहेत, थोडाफार बदल होऊ शकतो. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.